पुन्हा एकदा राज्याच्या काही भागामध्ये आज पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढणार असल्याचा अंदाज आहे. आज राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे, तर इतर ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. काही ठिकाणी पावसासह आणखी एका संकटाचा इशारा देण्यात आला आहे. नांदेड, लातूर, धाराशिव, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये आज येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली या जिल्ह्यांमध्येही हलक्या पावसासह सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. पुण्यामध्ये आज आकाश ढगाळ राहून हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. तसेच पुढील काही दिवस मुंबई तसेच ठाणे, पालघर भागात हलक्या सरींचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. शहर परिसरात ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला काही भागात पाऊस झाला. महाराष्ट्रासह दिल्ली, केरळ, ओडिसा, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडसह अनेक राज्यांमध्ये आज पावसाचा इशारा दिलाय. बंगालच्या उपसागरात नव्याने तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे अनेक राज्यांना पावसाचा इशारा देण्यात आला.